श्री गजानन महाराज की जय श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्टचा आजचा आपला भाग आहे भाग एकशे वीस अन्न देबा खावयाला खा वयाला पाणी देवा प्यावयाला जय गजानन खूप दिवसांपूर्वीची गोष्ट आहे गप्पांच्या ओघात कुणीतरी प्रश्न उपस्थित केला की तुम्ही गजानन विजय पोथी नित्य नियमाने वाचता तर गजानन महाराजांची शिकवण तत्त्वज्ञान याविषयी तुम्ही विचार केला असेलच मला सांगा ज्यातून राष्ट्रहित साधल्या जाईल ज्यात समाजहित आहे आणि ज्या गोष्टीचं पालन केलं तर व्यक्तिगत जीवनात समाधानही प्राप्त होईल अशी महाराजांची शिकवण सांगा त्या दिवशीनं त्या प्रश्नानं माझ्या मनात घर केलं पुढे गजानन विजय वाचताना या अनुषंगाने वाचन सुरू झालं आणि महाराजांनी या संदर्भात काही प्रेरणा द्यावी अशी स्वाभाविक प्रार्थना सुरू झाली पोथीतील काही ओव्या खुणवू लागल्यात एक दिवस घरी गजानन विजय पारायणाचा कार्यक्रम होता संध्याकाळी महाप्रसाद होता घरच्या पुढील अंगणात प्रसाद आणि मागील अंगणात स्वयंपाक होत होता आमंत्रित लोक येत होते इतक्यात एक व्यक्ती जिला यापूर्वी कधीच पाहिलं नव्हतं दत्त म्हणून समोर उभी टाकली शेगावला सेवेकरी घालतात ना तसा पांढरा ड्रेस उंच चेहरा प्रसन्न अशी ती व्यक्ती मला म्हणाली प्रसाद घ्यावा म्हणतो मी स्वतःच्या हातानं डिश भरून त्यांना देऊ केली अन्न हे पूर्ण ब्रह्म असं काहीस पुटपुटत त्यांनी ती डिश हाती घेतली आणि घास घेतला मी त्यांना प्रसाद देऊन काही कामाची आठवण झाली म्हणून मागे अंगणात गेलो म्हणजे अक्षरशः पाच मिनिटात मी परतलो तो स्वच्छ डिश खाली ठेवून ते निघून गेले होते इतक्या कमी वेळात तेवढा प्रसाद ग्रहण करणं अशक्य वाटणारी गोष्ट होती मी त्या स्वच्छ डिशकडे पाहिलं ती जणू मला म्हणत होती भुकेल्याला अन्न दे पण अति आग्रह करू नकोस भुकेल्या माणसानं अन्नाचा आदर करावा अगदीच निरुपाय असेल तर समजू शकतो अन्यथा पानात टाकणं याला आपण वृत्तीचा माज म्हणू शकतो अन्नाचा आदर शेतकऱ्याचा आदर लोकांना खायला मिळत नाही आणि तुम्ही पानात टाकता याला भक्ती म्हणावी का मी मनोमन महाराजांना हात जोडले त्या दिवशी ती शिकवण माझ्या मनात कोरल्या गेली माझं लक्ष आता पुढील संदेशाकडे लागलं त्या दिवशी माझ्यासमोर योगायोगाने पाचवा अध्याय होता गजानन महाराजांना तहान लागली आहे पाण्याचा शोध घेऊनही त्यांना पाणी मिळाले नाही ते भास्कराला पाणी मागतात ताण बहुत लागली मला पाणी देबा प्यावयाला भास्कर भास्कर महाराजांना पाणी देण्याचं नाकारतो या भागात पाण्याचं दुर्भक्ष आहे असं सांगतो तेव्हा महाराज अनेक वर्षांपासून कोरडी असलेल्या त्या विहिरीला पाणी आणतात समाजहितासाठी मी हे करतो आहे पाणी पाजण्याचं पुण्य फार मोठं आहे हे ते समजवून सांगतात यापूर्वी अनेकदा मी पोथी वाचली पण त्या दिवशी एक वेगळीच दृष्टी मला मिळाली त्या कथेतून आजच्याही सामाजिक स्थितीत या संदेशाचं किती महत्त्व आहे हा एक वेगळा आशय जाणवला मी त्यावर गांभीर्याने विचार करू लागलो मी विचार करतच होतो आणि महाराजांनी एका घटनेतून ही बाब अधिकच गंभीरपणे माझ्यासमोर उलगडून दाखवली ते उन्हाळ्याचे दिवस होते विदर्भ मराठवाड्यात उन्हाळा फार प्रखर असतो उन्हाळ्यात पाण्याची समस्या काही भागात अतिशय गंभीर रूप धारण करते काही गावांमध्ये तर पाणी पुरवठा सात दिवसांच्या अंतराने करण्यात येतो पाणी आलं की लहान लहान भांड्यातूनही भरून ठेवावं लागतं खूप खोल गेलेल्या विहिरी कुठे काही किलोमीटर अंतरावरून पाण्याची घागर भरून आणावी लागते टँकरनी पाणी पुरवठा होतो दिवसेंदिवस ही समस्या अधिकच बिकट होते काही कामानिमित्त आम्ही दहा बारा लोक हे सर्व पाहत गाडीने त्या वृक्ष भागात फिरत होतो मध्यानीचा सूर्य आग ओकत होता आमच्याजवळील पाणी संपलं होतं सगळ्यांनाच खूप तहान लागली होती एक दोन ठिकाणी चौकशी केली पण पाणी मिळू शकलं नाही मूर्तिजापूरच्या जवळपासचा तो भाग असावा तहान असह्य होऊन आम्ही त्या लहान वस्तीत एका घरासमोर गाडी उभी केली दारावर टकटक केली एका पोक्त स्त्रीने दार उघडलं आम्ही अकरा लोक तहानलेला चेहरा घेऊन तिच्यासमोर उभे होतो त्या बाई आतून पाण्याची एक बाटली घेऊन आल्या म्हणाल्या हे बघा माझ्याकडे एकूण तीन बाटल्या पाणी आता शिल्लक आहे घरात नातवंड आहेत मोठी माणसंही आहेत आता पाणी एकदम उद्या येणार आम्हाला ते पाणी पुरवावं लागणार अतिथी देवो भव म्हणून मी तुम्हाला नाही कसं म्हणणार एक एक घोट पिऊन घसा ओला करून घ्या कृपा करून माझी परिस्थिती समजून घ्या आम्ही तिथून निघालो परिस्थिती पाहून आणि ऐकून सर्वांचंच मन सुन्न झालं होतं आजूबाजूला पाहिलेली परिस्थिती आणि तो प्रसंग आम्हाला शिकवून गेला तहान पाणी दे पण पाण्याची बचतही कर पाणी वाया घालू नकोस ती राष्ट्रीय संपत्ती आहे आज वास्तवाकडे दुर्लक्ष केलं तर येणारा काळ बिकट आहे त्या प्रसंगानंतर मी अंतर्मुख झालो शंभर सव्वाशे वर्षांपूर्वी गजानन महाराजांनी प्रत्यक्ष कृतीतून विशद केलेला अन्न आणि पाणी या गोष्टींविषयीचा संदेश किती महत्त्वाचा आहे भूकेल्याला अन्न आणि तहानलेल्याला पाणी पण त्याचवेळी अन्नाची नासाडी नको आणि पाण्याचा अपव्यय नको या दोन गोष्टींवर गांभीर्याने विचार केला विचाराला कृतीची जोड नसेल ना तर विचाराला अर्थच उरणार नाही मी पाणी या क्षेत्रात काही करण्याचा निर्णय करून महाराजांचा आशीर्वाद मागितला आज आपल्या देशात अनेक ठिकाणी जमिनीतील जलस्तर अत्यंत खाली गेला आहे बंगलोर दिल्लीसारख्या काही भागात ही भागा परिस्थिती तर अतिशय गंभीर आहे गजानन महाराजांच्या प्रेरणेने मी रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणजेच पावसाचं पाणी जमिनीत जिरवा या क्षेत्रात कार्य करण्याचा निर्णय घेतला आमच्या बालाजीनगर येथील नागरिक मंडळ मला या कामात सक्रिय मदत करीत आहे त्यासाठी फ्लॅट स्कीम ऑफिसेस घर रस्ता या ठिकाणी पावसाचं पाणी जमिनीत सोडून पाण्याच्या समस्येवर तोडगा काढण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आमच्या एका मॉडेलला मार्च दोन हजार एकोणीसला एका संबंधित प्रदर्शनात मेयर अवॉर्ड पण मिळालं महाराजांनी भास्करासाठी विहिरीला पाणी आणलं तेव्हा समाजहितासाठी मी हे करतो आहे असं सांगितलं याचाच अर्थ समाजहितासाठी त्यांच्या भक्तांनी काही करायला हवं ही त्यांची शिकवण आहे त्यांनी जल निर्माण केलं ते तर आपण करू शकत नाही पण निदान मिळालेलं जल वाचवण्यासाठी प्रयत्न तर नक्कीच करू शकतो मी प्रमोद कृष्णराव कुलकर्णी नागपूर मी माझ्या पातळीवर ठरवलं आहे की रेन वॉटर हार्वेस्टिंग करण्यात समाजकार्य करायचं कुणी त्यासाठी सल्ला मागितला तर यथाशक्ती सहाय्य करायचं आपण महाराजांचे हजारो लाखो भक्त जर या क्षेत्रात अग्रसेर झालो तर ही संतांची भूमी पुन्हा सुजलाम सुफलाम होऊ शकेल आपण महाराजांना नेहमीच काहीतरी मागतो आणि ते भरभरून देतात एखादी मिळालेली गोष्ट आपण अनुभव म्हणून सांगतो माझ्या पुरतं बोलायचं तर, तर त्यांना प्रार्थना केल्यानंतर त्यांची शिकवण म्हणून तत्त्वज्ञान म्हणून मला देऊ केलेली मानसिक प्रेरणा हाच माझा अनुभव आहे तेव्हा भुकेल्याला अन्न आणि तहानलेल्याला पाणी योग्य पद्धतीने देणं यासाठी आपण सर्व गजानन महाराज भक्त कटिबद्ध होऊया कारण त्यात समाजहित आहे राष्ट्राचं हित आहे व्यक्तिगत स्वार्थासाठी काही मागण्यापेक्षा समाजहितासाठी जेव्हा हातून काही घडतं तेव्हा मनात आनंदाच्या लहरी उठतात आणि आपलेच शब्द आपल्याला ऐकू येतात श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन आत्ता आपण ऐकला हा अनुभव आहे श्री प्रमोद कृष्णराव कुलकर्णी नागपूर यांचा जयंत वेलणकर यांनी शब्दांकित केलेले पौर्णिमा देशपांडे हिच्या आवाजात आणि नचिकेत शिरे प्रस्तुत श्री गजानन अनुभव ह्या पॉडकास्ट चा हा भाग हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा तुमच्याकडे असे काही अनुभव असतील तेही आमच्यापर्यंत पोचवायला विसरू नका डॉक्टर जयंत वेलंडकर आणि मी पॉडकास्टरचे डिटेल्स खाली शो नोट्समध्ये दिले आहेत दर गुरुवारी नवीन अनुभव ऐकण्यासाठी मी पॉडकास्टर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा तुम्हाला जर घरी समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांची उपासना करायची असेल तर त्यासाठी डॉक्टर जयंत वेलणकर यांनी रेकॉर्ड केलेल्या साधनेचा आपण लाभ घेऊ शकता त्याची लिंक खाली दिलेली आहे मी पॉडकास्टरचे इतरही पॉडकास्ट नक्की ऐका पुन्हा भेटूया पुढच्या गुरुवारी एका नवीन अनुभवासोबत तोपर्यंत श्री गजानन जय गजानन श्री गजानन जय गजानन